तुम्हाला सगळ्यांना जुनी म्हण तर माहितीच असेल, जो न खाये भोगी तो सदा राहे रोगी. त्याच्यामुळे सगळ्यांनीच या दिवशी मिक्स भाज्या, बाजरीची भाकरी, काळ्या तिळाचं तिळकूट या सगळ्यांचा आस्वाद एकत्रितपणे घ्यायचा आहे. गरमागरम बाजरीची भाकरी तयार आहे. आता करूया भोगीची भाजी. भाजीसाठी कांदा, टमाटा, नारळाचं वाटप, कोथिंबीर आणि भोगीच्या मिक्स भाज्या. आता देऊया झटपट फोडणी. गाडग्यामध्ये तेल घालूया, त्यामध्ये कांदा, टमाटा ॲड करूया आणि मग ॲड करूया नारळाचं वाटप. नारळाचं वाटप ॲड करून झाल्यानंतर मसाले, हळद, धनेपूड, लाल तिखट, सगळ्याला चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये ॲड करूया आपल्या मिक्स भाज्या. भाज्या ॲड करून झाल्यानंतर एक ग्लास पाणी आणि मग कोथिंबीर घालून भाजीला चांगलं शिजवून घ्या 20 ते 25 मिनिटांसाठी. आता करूया झटपट असं वांग्याचं भरीत. वांगी भाजून घ्या, त्यानंतर त्याचं कव्हर रिमूव्ह करून मस्तपैकी मॅश करून घ्या. आता देऊया झटपट फोडणी. गाडग्यामध्ये थोडंसं तेल, त्यामध्ये मोहरी, जिरं, मोहरी जिरं तडतडलं की मग हिंगपूड आणि बारीक चिरून घेतलेला लसूण आणि कढीपत्ता सोबत ॲड करूया कांदा आणि टमाटा. चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग ॲड करूया मसाले, हळद, धनेपूड, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार. सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. मिश्रण शिजलं की ते आपल्या मॅश केलेल्या वांग्यामध्ये ॲड करा. सोबत ॲड करा शेंगदाण्याचं कूट, थोडीशी कोथिंबीर आणि मग वांग्याचं भरीत तयार. भोगीची थाळी तयार आहे. जेवण कसं झालं आहे ते अहोंना विचारायला विसरू नका. कसं झालंय जेवण?
एक नंबर.